नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज सुप्रीम कोर्टानं राज्य सरकारला अत्यंत महत्त्वाचा किंवा सुप्रीम असा निर्देश किंवा आदेश दिलेला आहे की पुढच्या 4 महिन्याच्या आत किंवा सप्टेंबरच्या आत स्थानिक स्वराज्य संस्था किंवा महापालिकांच्या निवडणुका या घेतल्याच गेल्या पाहिजेत. याचं कारण असं आहे, कारण 2017मध्ये शेवटच्या महापालिका निवडणुका झाल्या आणि त्यानंतर आज तागायत महापालिका निवडणुका झाल्या नाहीत. भाजपचं सरकार हे राज्यामध्ये आहे, आता महायुतीचं सरकार आहे. अनेक कारणांनी या महापालिका निवडणुका पुढे ढकलण्यात आला. एक कारण सांगण्यात आलं ते म्हणजे OBC आरक्षणाचं कारण सांगण्यात आलं. मुंबई महापालिकेच्या निमित्ताने जर आपण बघितलं तर मुंबई महापालिकेवर shivsena उबाठा गटाने स्टे आणला कोर्टाकडनं असं कारण सांगितलं गेलं. विविध कारणांमुळे या निवडणुका ज्या आहेत त्या पुढे ढकलण्यात आल्या. पण आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिला म्हटल्यानंतर पुढच्या 4 महिन्याच्या आत या निवडणुका घ्यायच्या आहेत. त्यामुळे आता राज्य सरकारच्या समोर एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे, कारण कमी कालावधीमध्ये आता ज्या महत्त्वाच्या सगळ्या महापालिका आहेत या महापालिकांमध्ये निवडणुका लावायच्या आहेत, त्या जाहीर करायच्या आहेत आणि त्या दृष्टीनं सगळी तयारी सुद्धा करायची आहे. मग आता जर का निवडणुका जाहीर झाल्या तर यंदाच्या महापालिका निवडणुका या कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यावर खेळवल्या जातील? तर माझ्या मते असे 5 मुद्दे महत्त्वाचे आहेत की ज्या मुद्द्यांवर महापालिका निवडणुका या खेळवल्या जातील. ते कोणते मुद्दे आहेत तेच आपण बघणार आहोत या व्हिडिओतनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आलेला असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्र हो, महापालिकेच्या निवडणुका या 2017मध्ये शेवटच्या झाल्या, त्यानंतर आज तागायत महापालिका निवडणुका झाल्या नाहीत. हे राज्याच्या दृष्टीनं चांगलं नाही, लोकशाहीच्या दृष्टीनं चांगलं नाही, किंवा ज्याला आपण म्हणतो की आज संविधानाचा कुठेतरी तुम्ही संविधान बाजूला ठेवून निर्णय घेताय की काय, अशी परिस्थिती राज्यामध्ये बघायला मिळतीये. कारण जवळपास 7 वर्ष 8 वर्ष होत आली, म्हणजे जो कालावधी 5 वर्षांचा आहे त्याच्या पलीकडे आता 3 वर्ष झालेली आहेत की महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाही आहेत. अशा वेळेला सुप्रीम कोर्टाने आज हा महत्त्वपूर्ण आदेश दिलेला आहे की पुढच्या 4 महिन्यामध्ये महापालिका निवडणुका झाल्याच पाहिजेत. या निवडणुका राज्य निवडणूक आयोगांमार्फत या निवडणुका घेण्यात आल्या पाहिजेत.
आणि आता राज्य सरकारने याबाबत जी काही तयारी असेल ही सुरू केली पाहिजे. आता हे मोठं आव्हान राज्य सरकार समोर आहे, कारण एकीकडे विविध प्रश्न असताना आता महापालिका निवडणुका काहीही झालं सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, त्यामुळे त्या ला पुढे ढकलता येणार नाहीत. आतापर्यंत वेगवेगळ्या कारणांनी त्या पुढे ढकलण्यात आल्या. ओबीसी आरक्षणाचा मुद्दा सरकारने काढला, पण त्यावर सुद्धा सुप्रीम कोर्टाने स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की 2022 पूर्वी ओबीसीचं जे आरक्षण होतं तेच लागू राहील आणि त्या दृष्टीनं किंवा त्यानुसार तुम्ही ओबीसी उमेदवार देऊ शकता, हे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलंय. त्यामुळे आता तो मुद्दा राहिलेला नाही, त्यामुळे त्याही मुद्द्यावर आता राज्य सरकारला काही म्हणता येणार नाही. एकीकडे shivsena उबाठा गट जो आहे तो म्हणतो आमच्याकडनं असा कोणताही स्टे हा मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं आणला गेलेला नाही. भाजप निवडणुका घ्यायला घाबरत आहे कारण ते सत्तेत येणार नाहीत याची त्यांना पूर्ण कल्पना आहे आणि म्हणूनच ते निवडणुका घेत नाहीये, हा उबाठा गटाचा स्टँड आहे. आता ही सगळी कारणं बाजूला ठेवून सप्टेंबरच्या आत महापालिका निवडणुका या राज्य सरकारला घ्यायच्या आहेत. अशा वेळी आता कोणते महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत, कोणत्या 5 महत्त्वाच्या मुद्द्यांवर ही निवडणूक खेळवली जाऊ शकते हेच आपण बघणार आहोत. तेव्हा पहिला मुद्द्याचा जर आपण विचार केला तर आधी आपल्याला बघावं लागेल की 2017 मध्ये जेव्हा महापालिका निवडणुका झाल्या तेव्हा कोणत्या महापालिकांवर कुणाची सत्ता होती, तिथं पक्षीय बलाबल कसं होतं हे आधी आपल्याला बघावं लागेल. त्यानंतर जर आपण पुढे गेलो तर दुसरा मुद्दा आपल्याला हा विचारात घ्यावा लागेल, तो म्हणजे 2022 नंतर राज्यातली राजकीय समीकरणच बदलली आहेत. म्हणजे आता 2 shivsena झाल्या आहेत, 2 राष्ट्रवादी झालेले आहेत, त्यामुळे आता एकूण रचना जी आहे ती सगळी बदललेली आहे, समीकरणं बदललेली आहेत. त्यामुळे यंदाची महापालिका निवडणुकीमध्ये हा मुद्दा देखील प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. तिसऱ्या मुद्द्याचा जर विचार केला तर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघतोय की धार्मिकतेचे मुद्दे हे समोर आणले गेले. छावा चित्रपटानंतर हे मुद्दे प्रकर्षाने समोर आले. नागपूरमधली दंगल आहे, त्यामुळे हिंदू मुस्लिम मुद्दा हा याच्यामध्ये आणला जातोय का हे आपल्याला बघावं लागेल. त्यानंतर नुकतंच आत्ता पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला ज्यामध्ये 26 पर्यटक हे मारले गेले, ज्यातले 6 पर्यटक हे महाराष्ट्रातले होते. त्यामुळे राष्ट्रवादाचा मुद्दा या महापालिका निवडणुकांमध्ये आणला जातोय का सत्ताधाऱ्यांकडनं हे बघणं देखील खूप महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय जे आपण म्हणतो की खरं तर महापालिकेच्या निवडणुका ज्या असतात या स्थानिक मुद्द्यांना प्राधान्य देऊन खेळवल्या जातात, त्यामुळे यावेळेला स्थानिक मुद्दे काही असणार आहेत का? जर ते असतील तर ते कोणते असतील याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पाचवा मुद्दा जर मी म्हटलं तर सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र येणार अशी एक चर्चा जोर धरू लागली आहे. त्यामुळे यंदाच्या महापालिका निवडणुकीमध्ये हे दोन बंधू आता एकत्र येतात का हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सुरुवात आपण करणार आहोत ती म्हणजे 2017 मधलं चित्र काय होतं. 2017 मध्ये पहिल्या ज्या निवडणुका महापालिका घेतल्या गेल्या त्यानंतर निवडणुकाच झालेल्या नाहीत, त्यामुळे 2017चा विचार करणं हे गरजेचं आहे. 2017 मध्ये जर आपण मुंबई महापालिकेचा विचार केला तर मुंबई महापालिकेमध्ये शिवसेनेला 84 जागा, भाजपला 82 जागा, मग बाकी काँग्रेस 31, राष्ट्रवादी काँग्रेस 9, मनसे 7 अशा जागा मिळाल्या. यामध्ये बहुमत जरी कुणाला नसलं तरी मुंबई महापालिकेवर सत्ता राहिली ती shivsena, जी त्यावेळेला एकसंध shivsena होती त्या शिवसेनेची सत्ता राहिली, भाजपनी बाहेरनं पाठिंबा दिलेला होता. त्यामुळे मुंबई महापालिकेचा स्टेटस आपण बघितला. आता आपण जाऊयात पुण्याकडे. पुणे महापालिकेमध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. याच्यामध्ये 98 जागा भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस 40 जागा, काँग्रेस 10 जागा, मनसे 2 जागा अशा पद्धतीने जागा आपण बघायला मिळत आहेत. त्यामुळे या ठिकाणी भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं, म्हणजे पुणे महापालिकेचा महापौर हा भाजपचा होता. माझ्या मते स्वर्गीय मुक्ताताई टिळक या महापौर होत्या. आपण नाशिक महापालिकेकडे येऊयात. 2017 पूर्वी नाशिकची महापालिका ही मनसेकडे होती, पण 2017मध्ये भाजपने ती आपल्याकडे खेचून आणली आणि भाजप तिथं स्पष्ट बहुमतामध्ये आलेलं बघायला मिळतंय. भाजपला 66 जागा मिळाल्या, shivsena 34, काँग्रेस 6, मनसे 5, राष्ट्रवादी 6. त्यामुळे भाजपला स्पष्ट बहुमत, त्यामुळे नाशिकच्या महापालिकेवर भाजपची सत्ता राहिली. आता औरंगाबाद महापालिका म्हणजेच छत्रपती संभाजी नगर महापालिकेच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर तिकडे मात्र स्पष्ट बहुमत कुणालाच नाही आहे, कारण shivsena 29, MIM 25, Bhajap 22, Congress 10, Rashtrawadi 3. स्पष्ट बहुमत नसलं तरी औरंगाबाद महापालिकेवर shivsena आणि भाजप यांनी एकत्रित मिळून सत्ता ही आणलेली आहे. आपण जे महत्त्वाच्या महापालिकांचा विचार करतो त्याच्यामध्ये ठाणे सुद्धा एक आहे. ठाण्यामध्ये देखील आपण बघितलं तर ठाण्यामध्ये ठाणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, त्याच्यानंतर नाशिक महापालिका आहे, नागपूर महापालिका आहे. या सगळ्या महापालिकांचा विचार आपण या निमित्ताने करणं गरजेचं आहे. पण ज्या महत्त्वाच्या महापालिका आहेत ज्याचा आपण याच्यामध्ये आत्ता सगळा विचार केलेला आहे त्यामुळे हा विचार होणं गरजेचं होतं. आता मी जसं तुम्हाला म्हणालो की काही महत्त्वाचे मुद्दे असतात महापालिकेच्या निवडणुकांमध्ये, स्थानिक मुद्द्यांना खूप महत्त्व असतं. पण मग आता यंदा स्थानिक मुद्दे असणार आहेत का? असले तर ते कोणते असतील? कारण 3 वर्ष झाली महापालिका निवडणुका नाही आहेत, म्हणजे आपण म्हणतोय वॉर्डा वॉर्डामध्ये नगरसेवक नाही आहेत. त्यामुळे कामं जी असतं, म्हणजे स्थानिक जेव्हा महापालिका निवडणुका म्हणतो तेव्हा आपण महागाईचा विचार करतो, घरपट्टीचा विचार करतो, त्याच्यानंतर अवैध बांधकाम, झोपडपट्टी विकास याचा विचार होतो, स्मार्ट सिटीचा विचार होतो, इतर योजनांचा विचार होतो. मग तो यावेळी होताना दिसणार आहे का? तर मला असं वाटतं स्मार्ट सिटीच्या बाबतीमध्ये लोक निश्चित विचार करतील, कारण स्मार्ट सिटी हा भाजपचा एक महत्त्वाचा ड्रीम प्रोजेक्ट होता, पण हा प्रोजेक्ट आता कचऱ्याच्या डब्यामध्ये गेलेला आहे. स्मार्ट सिटी हा प्रोजेक्ट रद्द झालेला आहे, कारण याला केंद्राकडनं जो निधी येत होता तो निधी केंद्राने बंद केला आणि त्यानंतर या प्रोजेक्टमध्ये जसं लक्ष दिलं पाहिजे तशा पद्धतीचं लक्ष दिलं गेलं नाही. त्यामुळे स्मार्ट सिटी योजना पूर्णतः बारगळली असं म्हणायला हरकत नाही आणि त्यामुळे तो मुद्दा यंदाच्या महापालिकेमध्ये प्रभावी ठरू शकतो. दुसरा मुद्दा जर आपण म्हणलं तर महागाईचा आहे. महागाई किती वाढली आहे हे तुम्हाला मी सांगायची गरज नाही. आज गृहिणींना जर का विचारलं तर गृहिणी या खरं तर आपल्या घराचं बजेट ठरवत असतात, त्यामुळे त्या योग्य रीतीने सांगतील की आमचं बजेट किती कोलमडलंय, थोडक्यात महागाई किती वाढली आहे. त्यामुळे महागाईचा मुद्दा सुद्धा हा खूप प्रभावी ठरणार आहे. तिसरा एक मुद्दा मला वाटतो जो याच्यामध्ये म्हणजे स्थानिक प्रश्नांच्या बाबतीमध्ये एक झोपडपट्टी विकासाचा मुद्दा हा निश्चित महत्त्वाचा ठरेल. म्हणजे मुंबईमध्ये, मुंबई, पुणे, नाशिक या ज्या शहरं आहेत इथं झोपडपट्टी जी आहे ती अत्यंत बकाल पद्धतीने वाढलेली आहे. त्यामुळे त्याचा विकास तुम्ही कसा करताय, करणार आहात का, या मुद्द्याकडे मात्र निश्चित लक्ष दिलं जाणार आहे. त्यामुळे हे मुद्दे तर प्रभावी ठरतील असं मला वाटतंय. पण याचबरोबर शेवटी हे महायुतीचं जे सरकार आहे ते लोकांचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांपेक्षा वेगळेच काही मुद्दे हे समोर घेऊन येतं. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे आता मधल्या काळामध्ये छावा चित्रपट प्रदर्शित झाला. छावा चित्रपटानंतर हिंदू मुस्लिम धार्मिकतेचा मुद्दा आला. मग औरंगाबादमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जी औरंगजेबाची कबर आहे ती उखडून टाकण्याचा मुद्दा आला. या मुद्द्यावरनं नागपूर पेटलं, दंगल उसळली. या सगळ्याचा म्हणजे धार्मिकतेचा मुद्दा बनवून लोकांना त्याच्यामध्ये गुंतवलं जातं का? जरी महापालिकेच्या निवडणुका असल्या तरी त्याला धार्मिकतेचा रंग चढवला जातो का, हे बघणं फार महत्त्वाचं आहे. तसंच मी दुसरं तुम्हाला जे म्हटलं की नुकताच आता पहलगामवर जो हल्ला, दहशतवादी हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातले 6 पर्यटक मारले गेलेत. त्यामुळे याला घेऊन एक राष्ट्रवादाचा मुद्दा की बघा आपल्या देशावर, आपल्या काश्मीरवर, आपल्या पर्यटकांवर हा हल्ला झालेला आहे, असा राष्ट्रवादाचा मुद्दा बनून तो मुद्दा लोकांसमोर आणला जातो का निवडणुकीच्या काळामध्ये, हे बघणं हा देखील फार महत्त्वाचा मुद्दा या सगळ्यामध्ये ठरणार आहे असं मला वाटतं. आता या सगळ्यामध्ये मी जे मगाशी तुम्हाला म्हटलं की राजकीय समीकरणं ही खूप बदललेली आहेत. जेव्हा 2017मध्ये महापालिका निवडणुका झाल्या तेव्हा shivsena ही एकसंध होती, राष्ट्रवादी ही एकसंध होती. शिवसेनेचे पक्षप्रमुख होते उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते शरद पवार. पण 2022 नंतर shivsena फुटली. मग शिवसेनेला वेगळं म्हणजे उबाठा गट म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena असा एक गट तयार झाला, ज्याला मशालीचं चिन्ह दिलं गेलं निवडणूक आयोगाकडनं. त्यानंतर शिंदे गट जो फुटून बाहेर पडला त्यांना मूळ shivsena हे नाव मिळालं, त्यांना मूळ धनुष्यबाण हे चिन्ह मिळालं. त्यामुळे आता या महापालिका निवडणुकांमध्ये आपल्याला shivsena विरुद्ध shivsena असं चित्र बघायला मिळणार आहे, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असं चित्र बघायला मिळणार आहे. त्यामुळे ही समीकरणं खूप बदललेली आहेत. नुसतं एकमेकांच्या विरोधात नाही, तर आज shivsena जी आहे ती मूळ हिंदुत्ववादी विचारांची आहे. आता उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलंय हा प्रचार शिंदे गटाकडनं केला जातो. त्यामुळे मुंबईमध्ये, मुंबईसारखा किंवा महाराष्ट्रातला जरी आपण विचार केला तरी महाराष्ट्रातला मराठी माणूस आता कसा वळतोय, तो कुणाकडे वळतोय, तो हिंदुत्वाचा मुद्दा किती जोर लावून पकडतोय. मी तुम्हाला आधीच म्हटलं, धार्मिकतेचा मुद्दा हा या निवडणुकीत आणला जाऊ शकणार आहे. त्यामुळे लोक या मुद्द्यांकडे कसं वळतील, जर या मुद्द्यांकडे वळाली तर हिंदुत्वाचा कोण पक्ष आहे, मग तो भाजप आहे, shivsena शिंदे गट आहे, मनसे आहे, या गोष्टीकडे कसं लोकांना आणता येईल याचे देखील समीकरणं, याची देखील गणितं, याची देखील रणनीती ही आखली जाणार आहे. त्यामुळे यंदाची महापालिका निवडणूक ही कुठल्याही पक्षाला जशी वाटते तशी सोपी नाही. ही आता तिरंगी चौरंगी न राहता ही आता 6-8 पक्षांची मिळून निवडणूक होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे बघणं हा फार महत्त्वाचं ठरणार आहे. आता शेवटच्या मुद्द्याकडे मी येतो. शेवटचा मुद्दा म्हणजे गेले काही दिवसांपासून राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली. ही चर्चा सुरू व्हायला राज ठाकरेंचा एक जो व्हिडिओ आहे तो व्हायरल झाला, ज्याच्यामध्ये राज ठाकरे म्हणतात की महाराष्ट्राच्या मुद्द्यासाठी, मराठीच्या मुद्द्यासाठी, महाराष्ट्रासाठी माझं आणि उद्धव ठाकरे यांच्यामधलं जर काही वाद असतील तर ते मी बाजूला सोडायला तयार आहे.
मी एकत्र यायला तयार आहे. याच्यावर उद्धव ठाकरे सुद्धा म्हणाले की जर महाराष्ट्राचा तुम्ही मुद्दा काढताय, मराठीचा मुद्दा काढताय, तर हे सगळे बाकीचे आपल्यामधले वाद हे गौण आहेत, हे मीही बाजूला सोडले. पण काही अटी या उद्धव ठाकरेंनी टाकल्या की तुम्ही आता ज्यांच्याबरोबर संघ करता आहात, तुम्ही आता ज्यांच्याबरोबर सहकार्य करता आहात किंवा तुम्ही ज्यांच्याबरोबर जेवणावळी करता आहात त्यांना तुम्ही सोडणार आहात का? या मुद्द्यावर ही चर्चा स्टॉप झाली. पण त्याच्यानंतर दोघंही परदेशामध्ये होते. राज ठाकरेही परदेशात गेले होते कुटुंबासहित, उद्धव ठाकरे सुद्धा परदेशात गेले होते कुटुंबासहित. आता दोघंही मुंबईत परत आलेले आहेत. चर्चा अजून सुरू झाली नाहीये, पण आगामी काळात ही चर्चा सुरू होणार. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एक झाले तर अजून राजकीय समीकरणं ही बदलणार आहेत. त्यामुळे यंदाच्या महापालिकेमध्ये जसं मी म्हटलं तसं हे 5 मुद्दे फार महत्त्वाचे ठरणार आहेत असं मला वाटतं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुमच्या देखील जर काही कमेंट्स असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.